व्हिडिओमध्ये मुलगा म्हणत आहे की पप्पा तुम्ही खूप घाणेरडे आहात. काही पालक असेही असतात की जे मुलांना फक्त जन्माला घालतात पण त्यांचा सांभाळ करायला नकार देतात. सध्या अशीच एक घटना दाखवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आजकाल समोर येणाऱ्या अनेक घटनांमुळे आई वडील देखील मुलांचे शत्रू होऊ शकतात यावर तुमचा विश्वास बसू लागला असेल. आई असो वा बाप, त्यांच्या प्रेमाची भूक प्रत्येक लेकराला असते, परंतु कधी कधी काहींना या सुखाचा क्षण अनुभवायला मिळत नाहीत. ही विदारक परिस्थिती निर्माण होण्यामागे आईवडिलांचा घटस्फोट किंवा त्यांचं आपापसात न पटल्यानं त्यांनी मुलांना वाऱ्यावर सोडून निघून जाणं आदी कारणं असतात. आता ही अशीच एक घटना समोर आली आहे जी पाहून अनेक जण तीव्र संताप व्यक्त करत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका गावातील पुरुषानं आपल्या तीन मुलं आणि पत्नीला वाऱ्यावर सोडून दुसरं लग्न केलं. ज्यावेळी त्याच्या पत्नीला ही बातमी कळते तेव्हा ती पतीजवळ जाऊन तू असं का केलंस असा जाब विचारत रडायला सुरुवात करते. त्यावेळी त्यांची मुलं देखील रडू लागतात. त्यातील एक लहान मूल घाणेरडे पप्पा आहात तुम्ही असं म्हणत सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील ॲट डेली न्यू ब्रो या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओवर आतापर्यंत दशलक्षामध्ये व्ह्यूज आणि दोन लाखांहून अधिक लाईक्स मिळालेत. तसेच यावर अनेक नेटकरी कमेंट करताना दिसत आहेत. एका युजरनं कमेंटमध्ये लिहिलंय, ते निरागस मूल म्हणालं घाणेरडे पप्पा आहात तुम्ही, हे ऐकून मला वाईट वाटलं. दुसऱ्या युजरनं लिहिलंय, माझं आयुष्यही असंच काहीसं आहे, माझ्या वडिलांनीही असंच केलं होतं. तिसऱ्या युजरनं लिहिलंय, काही पुरुष असेच असतात. आणखी एकानं लिहिलंय, बाप नाही शाप आहेस तू.